तर बातम्यांचा वेगवान आढावा पूर्ण झाला आणि आता काही सविस्तर घडामोडी बघूयात. राज्यामध्ये आजपासून शाळा सुरू झालेल्या आहेत आणि शाळेचा पहिला दिवस आहे. शाळेच्या प्रवेशोत्सवाच्या कार्यक्रमाला मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री सुद्धा उपस्थित राहिले आहेत. मुख्यमंत्री devendra fadnavis हे palghar मध्ये आहेत आणि palghar मधल्या दुर्वेस इथल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थ्यांचं स्वागत ते करतात. तर satara मधल्या कोडोली जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी उपस्थिती लावली आहे.
ओके.
यावेळेला उपमुख्यमंत्री शिंदे यांनी विद्यार्थ्यांचं स्वागत केलंय. तर baramati च्या आलेगावच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी भेट दिली. यावेळी त्यांनी आपल्या शाळेच्या जुन्या आठवणी सुद्धा जागवल्या.
मॅडम, एक मिनिट.
कळलं का? जरा बारकाईने बघा, ज्या ज्या खिडक्या वगैरे सगळ्या नीट गोष्टी जरा. अच्छा, शाळेत छान वाटतं का?
ओके.
तर ajit pawar यांनी या शाळेला भेट दिली आणि त्यावेळेला त्यांनी आपल्या शाळेच्या जुन्या आठवणी सुद्धा जागवल्या. त्यांच्यासोबत बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी.
उपमुख्यमंत्री ajit pawar आज शाळेचा पहिला दिवस असल्या कारणानं दौंड तालुक्यातील आलेवाडी या ठिकाणी आले होते आणि त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधलेला आहे. आपण अजित पवारांशी बातचीत करण्याचा प्रयत्न करू. दादा, शाळेत आला होता, संवाद साधला विद्यार्थ्यांचा.
आज आम्ही ठरवलेलं होतं, आम्ही जिथं कुठं असू तिथं जिल्हा परिषदेच्या जे कुठली शाळा आपली असेल त्या शाळेमध्ये विद्यार्थी विद्यार्थिनींचं सर्वांचं स्वागत करायचं. आज आता पहिलीचे विद्यार्थी जे येतात ते थोडेसे आनंदाने येतात. पूर्वी थोडं रडारडी चालायची, पण तसं इथं कुठे चित्र पाहायला मिळालं नाही. एक मिनिट, एक मिनिट, जर थोडंसं अशा पद्धतीनं ह्या गोष्टी म्हणजे आम्ही केलं. त्यांना फुलं दिली, युनिफॉर्म दिले, पुस्तकं दिली. मी शिक्षकांनाही सांगितलं की बाबा सरकार एवढ्या मोठ्या प्रमाणावर हा सगळा खर्च करतं, सरकारची जबाबदारी, खर्च करतं म्हणजे काय, सरकार उपकार करत नाही, शेवटी सरकारची नैतिक जबाबदारी आपल्याला भावी पिढी घडवण्याच्या करता दूरवरच्या सगळ्या छोट्या मोठ्या शाळेमध्ये दर्जेदार शिक्षण देणं आणि तिथं सुविधा देणं, तिथं कुठलीही अस्वच्छता न राहील असं पाहणं आणि ज्या मूलभूत गरजा असतात शाळा चालवण्याच्या करता आणि विद्यार्थ्यांना दर्जेदार ज्ञान देण्याच्या करता त्या सगळ्या कशा तिथं मिळतील अशा प्रकारचा प्रयत्न हा झाला पाहिजे. त्याचाच एक भाग म्हणून आज मुख्यमंत्री माझ्या माहितीप्रमाणे palghar ला भेट देणार होते. मी आलेगाव दौंड तालुक्यामध्ये आहे.
उपमुख्यमंत्री एकनाथराव पण माझ्या माहितीप्रमाणे ठाणे जिल्ह्यातल्या कुठल्या शाळेला भेट देणार होतं असं आमचं सुरुवातीला ठरलेलं होतं. वृक्षारोपणाचाही कार्यक्रम आम्ही 10 कोटीचा हातामध्ये घेतलेला आहे. तो अख्ख्या राज्यामध्ये राबवायचा, परंतु तो राबवत असताना प्रत्येकाने आपल्या वतीनं एक एक झाड जर लावलं आणि ते झाड त्यांना मुलांना हे तुम्ही लावलेलं झाड हे आपल्याला जोपासायचं, हे जो पाणी बघायचं, तर एक वेगळ्या प्रकारचे संस्कार लहानपणापासून मुलांच्यावर मुलींच्यावर होतात आणि त्याच्यातनं एक पर्यावरणाचा पण समतोल साधला जातो. आज देखील तीच अपेक्षा आमची सगळ्यांची आहे. इथं काही किरकोळ गोष्टी आहेत, परंतु मी माझ्या एका सहकाऱ्याला सांगितलेलं की बाकीच्या पण सगळ्या ज्या काही त्रुटी आहेत त्या दूर करून या शाळेमध्ये पहिली ते सातवीचं शिक्षण घेत असणाऱ्या आमच्या गोरगरीब जनतेच्या मुलांना मुलींना कुठल्याही प्रकारचं हे कमी कुठली गोष्ट पडता कामा नये. सगळ्या पुस्तकं, वह्या, युनिफॉर्म, ज्या ज्या काही गोष्टी त्यांना लागतात त्या त्या सगळ्या तिथं मिळाल्या पाहिजेत आणि त्याकरता आमचा सगळ्यांचा प्रयत्न चाललेला आहे.
दादा, आज इथं आलेला आहेत, शाळेत आलेला आहात, लहान मुलांना भेटला, काय लहानपणीच्या आठवणी जागृत झाल्या?
लहानपणीच्या आठवणी जागृत काय करतो आता, फार आपल्याला नातवंड व्हायची वेळ आली, पण हरकत नाही. शेवटी तो आनंद वेगळा असतो. शालेय जीवन हे इतकं वेगळं असतं. मुलं निष्पाप असतात, त्यांना बाकीचं काही शाळा सुटली, पाटी फुटली वगैरे वगैरे वगैरे. आता तो काळ गेला, आता वेगळा काळ आहे. आता थोडंसं आपण मुलांना आधुनिक पद्धतीचं शिक्षण देण्याचा प्रयत्न सगळीकडेच करत असतो आणि आमचे त्या खात्याचे मंत्री दादाजी भुसे असतील किंवा आमचे सगळेच महायुतीचे सरकारमधले मंत्रीगण असतील, त्या सगळ्यांची तीच भावना आहे. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांची पण तशाच प्रकारची भावना आहे.
धन्यवाद दादा. तर हे होते उपमुख्यमंत्री ajit pawar. आज शाळेचा पहिला दिवस असल्यानं शाळेला भेट दिली आणि त्यानंतर मुळशीवरती जी घटना घडली आहे त्या ठिकाणी जी मावळमध्ये घटना घडली त्याच्यावरती उपमुख्यमंत्री ajit pawarंनी भाष्य केलेले आहे. कॅमेरा पर्सन जीवन सह जयदीप भगत, ABP Majha, Daund.
आणि